नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थर्टी साईज म्हणजे तीस साईजचा कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे, तेही एकदम परफेक्ट. तर या ब्लाऊजचा पहा गळा असणार आहे दहा. पहा साईज छोटी आहे तर त्यानुसार आपण शोल्डर मुंडा कसा किती घ्यायचा हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. एकदम परफेक्ट असं हे ब्लाऊज कटिंग आपलं असणार आहे. ब्लाऊजची उंची आहे पहा इथं तेरा इंच आणि त्यामध्ये मी एक इंच प्लस करून चौदा इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. पहा इथे असं चौदा इंचावरती मी उंचीचं मार्किंग केले. गळा इथं दहा असल्यामुळे मी इथं शोल्डर घेणार आहे फक्त पावणे पाच इंच. आणि जर तुमचा गळा पाठीमागचा आठ असेल तर तुम्ही इथं पाच इंच शोल्डर घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने बदल करायचे आहेत. जर दहा इंचाचा गळा असेल तर तुम्हाला थोडेफार शोल्डर हे कमी करावे लागतील, कारण जर जास्त शोल्डर घेतलं तर शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम तुमच्या ब्लाऊजमध्ये येऊ शकतात. जर शोल्डर उतरलं तर मुंड्यामध्ये सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यासाठी तुम्ही पाव इंच शोल्डर कमी करायचं आहे किंवा तुम्ही इथं साडेचार इंच जरी शोल्डर घेतलं तरी सुद्धा चालणार आहे. तर मी इथं पावणे पाच इंचावरती मार्किंग करून घेते. अजून एकदा असंच मी पावणे पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं पहा. आणि मुंडा घेणार आहे सव्वा पाच इंच. इथं फक्त मुंड्याची उंची जी आहे सव्वा पाच इंच, म्हणजे जे काही शोल्डर घेतलंय त्यामध्ये आपण अर्धा इंच वाढवून मुंडा घ्यायचा असतो. तर मी इथं घेतलेला आहे पहा. तर इथं शोल्डर आपलं पावणे पाच आणि मुंडा आहे सव्वा पाच. छाती आहे तीस, तर त्याचा चौथा भाग किती होतो साडेसात इंच आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. चोवीस इंच कंबर आहे तर त्याचा चौथा भाग किती होतो सात, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी मिक्स करून आठ इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि हे दीड इंच मार्जिन. आता हे कंबर थोडी जास्त असल्यामुळे पहा हे आपली लाईन जी आहे ती तिरकी जाणार आहे, परंतु जेव्हा तुम्ही टक्स देणार आहे इथे त्यावेळेस ते बरोबर सरळ होणार आहे. तर त्यासाठी कंबर थोडी जास्त असली की काही घाबरून जायची गरज नाही. इथं मुंडा घेऊया आपण सव्वा इंचावरती. कधीही तुम्ही डीप नेकमध्ये जेव्हा मुंड्याला आकार देता त्यावेळेस ही जी खोली आहे पहा ती फक्त आपल्याला सव्वा इंचच घ्यायची आहे. इथं मी अर्धा इंच घेणार आहे आणि इथं डाऊन सुद्धा आपण अर्धा इंच करायचं आहे.
आणि पहा ही जी काही आपण मुंड्याची उंची टोटल घेतलेली आहे त्याचा असा मध्य करायचा. पहा जर मध्य करायला तुम्हाला जमत नसेल तर असा सेंटर करायचा टेप दुमडून आणि मुंड्याला आकार द्यायचे. मुंड्याला आकार देताना असं थोडं सरळ यायचं, म्हणजे जिथं सेंटर आलाय त्या सेंटरपासून असं खाली येत येत पहा असं मुंड्याला आकार देऊन घ्यायचे. तर हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथं मी एक पाव इंचावरती पॉइंट दिला आणि एक तिरकी लाईन अशी ओढून घेतली आणि फक्त पाऊण इंच, पाऊण इंचावरती एक पॉइंट देणार आहे मी. आणि या पद्धतीने पहा हा आकार दिला. तर हे झाले आपले पाठीमागच्या आणि पुढच्या मुंड्याचा आकार. आता शोल्डर उतरू नये म्हणून तुम्ही गळ्याची रुंदी इथं फक्त दोन इंच घ्यायची. पहा दोन इंच, जर इथं तुम्हाला शोल्डर पट्टी तर इथं शोल्डर पट्टी तुमची किती राहील पहा दोन इंचाची इथं शोल्डर पट्टी राहील, कारण इकडे अर्धा इंच जाईल शोल्डरमध्ये जोडण्यासाठी आणि इकडे पायपिंग वगैरे करण्यासाठी पाव इंच. जर तुम्हाला टोटल सव्वा दोन इंच शोल्डर हवं असेल तर तुम्ही इथं तीन इंच असं मार्किंग करू शकता आणि पहा पावणे दोन इंच गळ्याची रुंदी घेऊ शकता जर थोडं तुम्हाला शोल्डर जास्त हवं असेल. म्हणजे जर तुम्हाला दोन इंचाची पट्टी नको असेल शोल्डर तर या पद्धतीने तुम्ही घ्यायचं. आता इथं मग मी पावणे दोन इंच घेतलं. पुढचा गळा पाच साडेपाच वरती मार्किंग करून घेऊया आणि इथं असं अडीच इंचावरती मार्किंग करून घेऊ आणि एक लाईन अशी ओढूया. गळ्याला आकार देऊन घेतला. पहा साईज छोटी आहे, छोट्या साईजमध्ये सुद्धा भरपूर प्रॉब्लेम येतात, त्यामुळं अगदी सावकाश असं आपल्याला हे कटिंग करायचं आहे. अडीच इंच क्रॉसपट्टी, इथं सुद्धा अडीच इंच असं मार्किंग करून घ्यायचं आणि पाऊण इंचावरती मी मार्किंग करून घेते पहा आणि असा मी क्रॉसपट्टीला आकार देऊन घेते. एवढा आकार दिल्यानंतर कटोरी इथं आपण साडेचार इंच घ्यायची आहे, फक्त साडेचार इंच, कारण साईज आपली लहान आहे आणि छोट्या साईजमध्ये कटोरीला आपल्या जास्त टोक आणायचं नाही. तर ते कशा पद्धतीने वाढवायचं हे सुद्धा मी सांगते. तर कटोरीला आकार देताना पहा एकदम परफेक्ट आकार यावा म्हणून इथं जे काही तुम्ही अंतर घेतलेलं आहे तेच अंतर तुम्ही इथं सुद्धा असं घ्यायचं. गळ्यापासून इथं एक इंच असं वर जायचं आणि एक तिरकी लाईन जी आहे ती ओढून घ्यायची. एक अंदाजे अशी ही लाईन तुम्ही ओढून घ्या आणि हा आकार असा द्या. तर या पद्धतीने ही आपली मूळ कटोरी जी आहे ती तयार झाली. तर आकार इथं पहा कटोरीचे आणि पूर्ण डायग्राम तुम्ही पाहू शकता किती छान असा आपला तयार झालेला आहे. शोल्डर उतरू नये म्हणून इथं आपण पाव इंच गळ्याकडे डाऊन करायचं. या पद्धतीने तुम्ही मी जसं सांगितलंय त्या पद्धतीने ड्राफ्टिंग करा. पहा एकदम परफेक्ट असा आपला हा ब्लाऊज जो आहे तो तयार होतो. तर आता आपण वाढीव कटोरी कशी तयार करायची हे पाहूया. हा डायग्राम समजलाच असेल तुम्हाला पहा. तर मी परत एकदा सांगते. इथून शोल्डर घेतलाय आपण पावणे पाच, मुंडा घेतलाय सव्वा पाच, छातीचा चौथा भाग चौथा भाग येतो साडेसात, याच्या पुढे हे दीड इंच आपलं मार्जिन, कंबरचा चौथा भाग प्लस एक इंच टक्ससाठी त्याच्या पुढे दीड इंच मार्जिन. क्रॉस पट्टीसाठी आपण अडीच अडीच इंच घेतलेला आहे, इथे घेतलेला आहे पाऊण इंच. कटोरी घेतलेली आहे साडेचार इंचावरती आणि आकार देण्यासाठी इथं घेतलेला आहे एक इंचावरती. पावणे दोन इंच आपण गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि पाच इंच आपला पुढचा गळा आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा पहा ड्राफ्टिंग करा. तर आपण कटोरी वाढवूया. कटोरी वाढवण्यासाठी आपण इथं घ्यायचं आहे फक्त सव्वा इंच. लहान साईज असल्यामुळे जास्त नाही वाढवायचं, नाहीतर काय होईल तुमच्या कटोरीला टोक जास्त येईल. इथे घेतलं मी पाव इंच आणि इथं घ्यायचं अर्धा इंच. जिथे आपण साईड पार्ट जोडतो तिथे अर्धा इंच कंपल्सरी घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने पहा हा आकार द्यायचा आहे. हा पार्ट असा जोडून घ्यायचा. जोडल्यानंतर हे किती आहे मूळ कटोरीचं हे पाहायचं. पाच आणि वरती एक पॉईंट आहे, तर हा सुद्धा पॉईंट मी पाच आणि एक असा वरती देणार आहे. आणि ही जी वाढवलेली कटोरी आहे त्याचा आपण सेंटर करायचा आहे. इथे सेंटर पहा आपला बरोबर असा, हे जे साईड इथं साईड पार्ट जोडतो म्हणजे गळ्याचा आकार इथं आहे तिथं बरोबर आपला सेंटर आलेला आहे. इथं आहे वाढवायचा आहे सव्वा इंच, म्हणजे सर्व साईज नाही, म्हणजे आपण इकडे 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 तिन्ही बाजूला आपण सव्वा सव्वा इंच वाढवायचा आहे. इथे असं अर्धा इंच वरती जाऊन हे असं जोडून घ्यायचं. जोडलं, आता इथे टक्स द्यायचा आहे, तर इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच आपलं ह्याच्यासाठी जाणार आहे जोडण्यासाठी. इकडे साईड पार्ट जोडला जाणार आणि इकडे हुकाय पट्टी. कटोरी आपण साडेचार इंच घेतलेली आहे, तर त्याचा सेंटर किती होतो सव्वा दोन.
आणि इकडूनही सव्वा दोन. आणि आपला टक्स किती शिल्लक राहतोय पहा, बरोबर दीड इंच. म्हणूनच सव्वा इंच वाढवायचे. जर दीड इंच तुम्ही वाढवलं तर पहा तिथे एक्स्ट्रा पावणे दोन इंच होईल टक्स आपला. त्यासाठी मी तुम्हाला इथं या पद्धतीने सांगितलेलं आहे. टक्सची उंची घ्यायची अडीच इंच, या पद्धतीने ही मी कटोरी वाढवली. तर बाही कटिंग आपल्या चॅनलवरती आहे, त्याच पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करा. जो पाठीमागचा भाग असतो त्याचा तुम्ही मुंडा मोजा आणि त्यानुसार आपलं बाही कटिंग करा. जी मी पद्धत सांगितलेली आहे बाही कटिंगची ती वापरा. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.